नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांसोबत चर्चा करतोय. काही शेतकरी लाज वाटतंय, काही शेतकरी म्हणतात नको आम्ही नाही बोलत, दुसरे कोणी बघ किंवा आमचा एक बोलणार माणूस आहे त्या संग बोल, अशा प्रकारे इथं चालू आहे. तर आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांसंग घेणार आहोत जे बोलण्याचा प्रयत्न करत आहे किंवा येईल. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका यूट्यूबर संघ भेट घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता की हे पण यूट्यूबर आहे, हे पण शेतकऱ्याचे कंटेंट किंवा शेतकऱ्याविषयी व्हिडिओ बनवत असतात आणि यांनी त्यांचा कांदा शेता म्हणजे इथं आणलेला आहे मार्केटमध्ये, तर त्यांच्या संग थोडीशी चर्चा करणार आहोत. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर तुमचा पूर्ण परिचय द्या आम्हाला.
तर माझं नाव आदित्य पवार आहे. तर मी राहणार वैरागड, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो. तर हा कांदा आता आपल्या शेतामधून आणलेला आहे डायरेक्ट. मित्रांनो, आता ही गाडी जी आपण ती भाडे म्हणजे भाडे आहे आपल्या याच्यामध्ये. तर हा शेतकऱ्याचा कांदा आहे मित्रांनो. तर कांदा मार्केटला आपण आलेलो आहे, पण या कांद्याला काही योग्य ते भाव भेटत नाही आहे. कांद्याला तर सरासरी 1200 ते 1300 रुपये याला भाव चालू आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा खूप मोठी आहे. शेतकऱ्याला 1500 असे कांदा चालू होता पहिले, आता याचा भाव खूप कमी झालेला आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकरी खूप वैतागलेला आहे. तर आपलं पण चॅनल आहे शेतकरी मित्रांनो यूट्यूबवर, तुम्हाला माहीतच आहे, शेतकरी मित्र आधी म्हणून आहे. त्यावर आपण सरकारी योजनेविषयी व्हिडिओ अपलोड करीत असो. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना किंवा सरकारी योजना, ज्या काही योजना आहेत त्याच्यावर आपण नाही का व्हिडिओ अपलोड करीत राहतो मित्रांनो.
तर मित्रांनो बघू शकता यूट्यूबवर आहेत, परंतु आपण त्यांच्याकडून तुम्ही ड्रायव्हर आहे का स्वतःची?
हा ड्रायव्हर आहे, हा स्वतःची गाडी.
मित्रांनो, यांची स्वतःची गाडी आहे. तर तुम्हाला RTO वाले काही परेशान करताय का?
हा खूप ताण देत आहे आम्हाला आता. तर ही नंबर प्लेट होती मित्रांनो, आपण टाकलेली नव्हती. तर ही नंबर प्लेट आपण टाकली नाही, तर हे जे पोलीसवाले होते त्यांनी आपल्याला खूप ताण दिलेला आहे. 100 200 100 200 50 रुपयासाठी ते आपल्या गाडी माग गाडी लावत होते मित्रांनो.
तर मग तुम्हाला आता नंबर प्लेट टाकायला किती खर्च आला
तर हे बघा, याला आपण नाही का 1000 रुपये दिलेले होते ऑनलाईन करासाठी. ऑनलाईन केल्याच नंतर याला 10 ते 15 दिवस लागलेले होते. करोडी फाटर गेलो आपण नंबर प्लेट टाकायला, हा तिथं दिली होती.
तिथं तुमचं ते भाऊ? तर मित्रांनो बघू शकता की पण विषय काय होत आहे, काही शेतकऱ्यांच्या ऑनलाईन बघून म्हणजे फसताय. तर माझं म्हणणं आहे तुम्ही CSC सेंटरवर जाऊन किंवा राम राम, काय नाव गाव सांगा.
राम राम. वसंत खंडेराव गायकी दिनवाडा.
तीनवडा. किती होते कांदे?
कांदे येते 5-6 ट्रॅक्टर.
5-6 ट्रॅक्टर. तर किती दिले आता लोक?
आता तर 3 ते 4 ट्रॅक्टर गेले आता.
3 ते 4 ट्रॅक्टर. काय भाव लागला?
काय 1100 1200.
खर्च नाही होतो?
खर्च नाही नाही आज निघला या वारीला काय एवढं ते बरोबर नाही.
नाही. काय भावाची अपेक्षा आहे?
अपेक्षा होती पण आता कमी झाला आणखीन भाव.
आणखीन कमी झाला.
हां, कांदा नाही ना, कांदा सडू राहिला आता.
कांदा टिकू राहिला का? चढू राहिला.
हां,
तर मग काही कर्ज आहे का तुमच्यावर?
कर्ज आता कर्ज काय फिटतच नाही याच्यात, तर काय कर्ज.
नाही, कर्ज किती आहे तुमच्यावर?
कर्ज माझ्याकडे गंज बँकेचे 2 लाख रुपये.
2 लाख रुपये कर्ज आहे.
हा,
मग फेडायला आता कांद्यालाच भाव नाही तर कसं फेडशान कर्ज?
काय आता काय फिटत नाही, काय नाही कर्ज आता काय थकबाकी.
थकबाकी त्याची सरकार कर्जमाफी करीन का?
केली जा चांगलंच आहे.
केली तर चांगलंच आहे. मग तुम्हाला इलेक्शनच्या टायमाला मतदान कोणाला केलं तुम्ही?
मतदान भाजप.
भाजपला केलं.
हां, दिलं तर पण नाही झालं, मग त्याला काय त्यांचं काय करता आपण.
मग तुम्हाला तर आश्वासन दिलं होतं. तेच म्हणलं, मग तुम्हाला इच्छा होईल का पुढं भाजपला मतदान करायची?
काय असं जरा भाव बी वाढे तर करू, नाही तर मग नाही कर्ज माफ झालं तर करू.
कर्जमाफ झाले तर करीत. तर आता जे काही बँकेवाल्याचे काही फोन घेणं येत आहे का तुम्हाला?
अजून नाही आले, अजून कोण नाही आले.
नाही का? तर आता जे मालाला भाव भेटत नाही, कापूस करेल का काही?
कापूस आहे थोडाफार आहे, क्षेत्र थोडं आहे ना आपल्याकडे, 3 एकराचे.
किती? 3 एकर. पाऊस पाणी काय म्हणतो?
पाऊस कमी, पाऊस वावर बाहेर पाणी नाही निघला अजून.
किती घे पाऊस? हो का? पावरच पाणी मका घे काय काही?
आणि मग काय नाही, 1-1.5 एकर.
मग पाणी द्यायला लागलं का काय?
पाणीच नाही वाढत, पाणी देतं कोणी कोणी, पाणीच नाही, पाऊसच नाही, पाऊसच नाही.
पाणी विहिरीला पाणीच नाही. बरं बरं, चालेल चालेल. तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे हे बाबा होते आणि त्यांच्या समस्या आपण त्यांच्या याच्यातून घेतलेल्या आहे. तर अशी इतर शेतकरी सुद्धा इथं उभा आहे, परंतु आपण जे शेतकरी बोलायचे किंवा बोलायला तयार आहे त्या शेतकऱ्यासुद्धा आपण मुलाखत घेणार आहोत.